संक्रांती किंवा makarsankranti ही फक्त पतंग उडवणे आणि तिळगुळाचे लाडू खाण्यापुरता आहे का? नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही बघताय SUTRA channel. हिंदूंच्या मुख्य सणांपैकी एक सण म्हणजे मकर संक्रांतीचा, जो जानेवारी महिन्यात 14 किंवा 15 तारखेला खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू पंचांगनुसार पौष महिन्यात सूर्य दक्षिणायन ते uttarayan म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. देशांच्या विविध भागांमध्ये अनेक नावांनी हा सण साजरा केला जातो. Maharashtra त makarsankranti, गुजरातमध्ये uttarayan, पंजाब आणि हरियाणामध्ये लोहरी, तमिळनाडूमध्ये पोंगाल तर आसाममध्ये भोगाळी बिहू, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये खिचडी पर्व, कर्नाटकामध्ये सुग्गी हब्बा आणि पश्चिम बंगालमध्ये पौष संक्रांत, हिमाचल आणि हरियाणामध्ये माघी तर केरळमध्ये मकर विलकू या नावांनी हा सण साजरा केला जातो. देशातील विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी असलेल्या या उत्साहात पिकांच्या चांगल्या उत्पादनासाठी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि त्यांचे आभार मानले जातात. मकर संक्रांतीचा आदला दिवस Maharashtra त bhogi या नावाने साजरा केला जातो. या हवामानात उपलब्ध शेंगभाज्या, फळभाज्या, तिळांचा कूट घालून केलेली मिश्र भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी हे पदार्थ आवर्जून केले जातात. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणाची पोळी आणि तिळांच्या लाडूचं विशेष महत्त्व असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवायची परंपरा आहे. लोक मैदानावर आणि छतांवर जाऊन रंगीबेरंगी पतंग उडवताना दिसतात. पण मकर संक्रांत आणि पतंग उडवणे यांचा एकमेकांशी काय संबंध आहे? तर थंडीच्या काळात सर्दी, खोकला, संसर्गजन्य आजारांचा धोका जास्त असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवल्याने शरीर सूर्यकिरणाच्या संपर्कात येतं, तेव्हा सूर्याचे किरण आपल्या शरीरावर औषधाचं काम करतात आणि याचा आपल्या शरीरावर खूप फायदा होतो. महाभारतात कुरुवंशाचे संरक्षक भीष्म पितामह हे बाणांच्या शय्येवर उत्तरायणाची वाट पाहत पडून होते. त्यांना इच्छा मरणाचं वरदान होतं. ज्या दिवशी uttarayan सुरू झालं त्या दिवशी त्यांनी प्राणत्याग केला. भारतीय परंपरेत uttarayan काळ हा दक्षिणायनपेक्षा अधिक शुभ मानला जातो. makarsankranti हा एक केवळ सण नाही तर जीवनाचा उत्साह आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. राम राम.